नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आजच्या भागामध्ये आपण संयुक्त पूर्व परीक्षा गट ब व गट क साठी तसेच पुढील काळात होणाऱ्या सर्व परीक्षांसाठी उपयुक्त असणारे सामान्य विज्ञानाचे प्रश्न अभ्यासणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तो आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला आता आपण आपल्या प्रश्नांकडे वळूया. प्रश्न क्रमांक एक, खालीलपैकी कोणते जैविक खत नाही? प्रश्नाचं अचूक उत्तर आहे हरित शेणखत. प्रश्न दुसरा, पानांवरील केवडा रोग कोणत्या खनिज द्रव्याच्या अभावामुळे होतो? उत्तर लोह. प्रश्न क्रमांक तीन, फायलेरिया या परजीवी कृमीमुळे कोणता रोग होतो? उत्तर हत्तीपाय. प्रश्न क्रमांक चार, गोगलगाय कोणत्या संघात मोडते? उत्तर मोलुस्का. प्रश्न क्रमांक पाचवा, खालीलपैकी कोणते उदाहरण प्रोटोझोआ या संघ प्रकारात येत नाही? उत्तर हायड्रा. ही माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.